कोतवाल भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, ते खूप महत्त्वाचे आहेत. अतिशय I am P आपला हा व्हिडिओ असणार आहे. इथून मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर सगळे बघून घ्या. सगळ्यांच्या लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. पहा, प्रश्न क्रमांक पहिला आहे पहा, पालघर जिल्ह्याच्या पश्चिमेला काय लागून आहे? तर मित्रांनो अरबी समुद्र हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, अरबी समुद्र. आणि मित्रांनो कोतवाल भरतीचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण कोतवाल भरतीचं जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा, तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. आपण खाली त्याची लिंक टाकलेली बघा, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी जॉईन करून घ्या. खाली कोतवाल भरतीची आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली पहा. त्यासोबत बघा ही पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मी टाकून देईल. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या ह्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करा. पालघर जिल्ह्याच्या पश्चिमेला काय लागून आहे? तर आताच पाहिलं आपण काय मित्रांनो, अरबी समुद्र लागून आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जांभी मृदा आपल्याला पाहायला मिळते? तर मित्रांनो जांभी मृदा जर या ठिकाणी पाहिली तर रत्नागिरीमध्ये सुद्धा पाहायला मिळते, रायगडमध्ये सुद्धा, कोल्हापूरमध्ये सुद्धा. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, पुष्कर सरोवर टिंबटिंबमध्ये आहे. तर पुष्कर सरोवर कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो राजस्थान राज्यामध्ये काय पहा पुष्कर सरोवर आपल्याला पाहायला मिळतो. भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर अप्सरा. लक्षात ठेवा मित्रांनो, हे काय बघा भारतातील पहिली काय अणुभट्टी आहे. पुढीलपैकी देश आणि त्यांची राजधानी याची आपल्याला अयोग्य म्हणजे या ठिकाणी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची. पहा कोणती चुकीची जोडी? तर बघा पोर्तुगालची राजधानी एकदम बरोबर लिस्बन आहे. ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा आहे. न्यूझीलंडची या ठिकाणी मित्रांनो चुकीची पहा, न्यूझीलंडची राजधानी स्टॉकहोम का नाही, तर न्यूझीलंडची राजधानी मित्रांनो वेलिंग्टन, लक्षात ठेवा वेलिंग्टन. त्याच्यानंतर इक्वेडोरची क्वेटो हे सुद्धा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, मुंबईमध्ये पहिली मुलीची शाळा टिंबटिंब यांनी चालू केली. तर मित्रांनो आपल्याला मुंबईमध्ये विचारली, मुंबईमध्ये पहिली शाळा चालू केली होती नाना शंकर सेठ यांनी. आणि पुण्यामध्ये कोणी केली होती पहिली शाळा? तर महात्मा फुले यांनी चालू केली होती. पहा, तर मित्रांनो बघा कोतवाल भरतीची या ठिकाणी तारीख म्हणजे हॉल तिकीट सुद्धा येणार आहेत. असं समजलेलं आहे की आपली दहा ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, जे काही दहा दहा बारा पंधरा दिवस आहेत आपल्याकडे, त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून घ्यायचं आहे. पहा पूर्णपणे आपल्याला हंड्रेड पर्सेंट द्यायचे आहे. बघा जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे, कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, मानधन सुद्धा या ठिकाणी चांगलं आहे. बघा पंधरा हजार रुपये मानधन आहे, पंधरा हजार रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आणि सरकारी काम आहे बघा. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा. यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न मिळणार आहेत, जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे. पहा कोतवाल भरतीचा चान्स आहे मित्रांनो, अजिबात सोडू नका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत. पहा आपल्याला काय करायचं आहे, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे बघा. जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे बघा.
संधी मिळालेली पहा. नोकरी करायची म्हणले बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा. बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती खर्च होतो, रूम भाडं, किनारा किराणा, लाईट बिल. इथं बघा आपल्याला घरच्या घरी नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा. गावात संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत. लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं बघा, पैशाकडे पाहू नका, कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळं दहा हजार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या, मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. लगेच अभ्यासाला लागा, जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे, कारण की वारंवार अशा संधी येत नसतात. कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात, आता पुन्हा रिक्त होतील का नाही, आणि जेव्हा रिक्त होतील तेव्हा खूप टाईम गेलेला असेल. त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. वेळ वायाला घालवायचा नाही आहे, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा तुम्ही सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. योग्य जोडी ओळखायची आपल्याला मित्रांनो या ठिकाणी स्त्री विचारवंतांची संस्था सरस्वतीबाई जोशी ही या ठिकाणी योग्य जोडी पहिलीच आपली. एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव आंदोलनामध्ये आझाद दस्ता, काय प्रश्न आहे बघा, आझाद दस्ता ही भूमिगत चळवळ कुणी उभारली होती? तर भाई कोतवाल यांनी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. बहमनी जे काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, बहमनी राज्याची स्थापना इसवी सन तेराशे सत्तेचाळीसमध्ये करण्यात आली, तर याचे संस्थापक कोण होता? तर मित्रांनो हसन गंगू मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणत्या रंगाची तरंगलांबी सर्वात कमी असते? तर सर्वात कमी कोणत्या असते? तर जांभळा मित्रांनो योग्य उत्तर आहे आपलं. प्रजनन क्षमता चांगली राखण्यासाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाची भूमिका बजावतं? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक तीन ई व्हिटॅमिन ई आपलं योग्य उत्तर आहे पहा. नवसागरमध्ये पुढीलपैकी काय असतं? नवसागरमध्ये तर मित्रांनो नवसागरमध्ये काय असतं? अमोनियम क्लोराईड असतं बघा, लक्षात ठेवा, अमोनियम क्लोराईड हे असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, अमरवेल ही परजीवी वनस्पती कोणत्या झाडावर आपल्याला पाहायला मिळते? तर कांचन मित्रांनो आपलं योग्य उत्तर या ठिकाणी कांचन. पुढचा प्रश्न मित्रांनो, संघटना स्थापन करण्याचा हक्क भारतीय नागरिकांना कोणत्या कलमानुसार मिळालेला आहे? तर मित्रांनो संघटना स्थापन करण्याचा जो काही अधिकार आहे हा ऑप्शन्स क्रमांक कलम एकोणीस सी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पंतप्रधानांच्या सल्ल्यावरून पुढीलपैकी कोण कार्य करतं?
तर राष्ट्रपती आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो. गट विकास अधिकाऱ्याला सहाय्यक आयुक्ताचा दर्जा द्यावा अशी शिफारस कोणत्या समितीने केलेली? तर बलवंतराय मेहता समितीने आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो. गट विकास अधिकाऱ्याला सहाय्यक, लक्षात ठेवा मित्रांनो, सहाय्यक आयुक्ताचा जो काही दर्जा आहे अशी शिफारस बलवंतराय मेहता. जमीन महसुलीचा मुख्य आधार पुढीलपैकी कोणता असतो? तर जमीन महसुलीचा मुख्य अधिकार या ठिकाणी जर पाहिला तर ऑप्शन्स क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे बघा, जमिनीचा अभिलेख. लक्षात ठेवा मित्रांनो, यांचा कार्यकाळ कमी किंवा अधिक कोण करू शकतं? तर राज्य शासन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. जागतिक अल्पसंख्याक हक्क दिवस कधी असतो? जागतिक अल्पसंख्याक हक्क दिवस कधी असतो? तर मित्रांनो अठरा डिसेंबर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे अठरा डिसेंबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, अशोक चक्र मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर अशोक चक्र मिळवणारी पहिली भारतीय महिला ऑप्शन क्रमांक दोन नीरजा भानोट. लक्षात ठेवा मित्रांनो, नीरजा भानोट ही आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ओ एम आर याचा लॉंग फॉर्म काय आहे? ओ एम आर तर ऑप्टिकल मार्क रीडर, ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे, ऑप्टिकल मार्क रीडर. पुढचा प्रश्न मित्रांनो, रिक्स बँक ऑफ स्वीडन ही जगातील पहिली टिंबटिंब बँक आहे. तर ही पहिली मध्यवर्ती बँक आहे पहा, पहिली मध्यवर्ती बँक. पहिले विश्व मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी भरलं होतं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन सॅन होजो. लक्षात ठेवायचं बघा, सॅन होजे या ठिकाणी हे भरलं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हरिहर आणि बुक्का या दोन भावांनी कोणत्या साम्राज्याची स्थापना केली होती? तर मित्रांनो हरिहर आणि बुक्का या दोन भावांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली होती पहा, लक्षात ठेवा विजयनगर. संत कबीर पुढीलपैकी कोणाचे समकालीन होते? तर सिकंदर लोधी, ऑप्शन क्रमांक दोन सिकंदर लोधी योग्य उत्तर आहे पहा. बंकिमचंद्र चॅटर्जी यांची कादंबरी आनंदमठ कोणत्या बंडावर आधारित आहे? तर संन्याशाचे बंड मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, नौजवान सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर भगतसिंग मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, भगतसिंग. पुढचा प्रश्न मित्रांनो, चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. तर चुकीची जोडी मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर थर्मामीटरचा शोध कोणी लावला? गॅलिलिओने लावला, एकदम बरोबर. रिव्हॉ रिव्हॉल्वर म्हणजे जे काही आपली बंदूक आहे किंवा जे काही पिस्तॉल आहे, रिव्हॉल्वरचा शोध सॅम्युअल कोल्टने लावलेला बघा, सॅम्युएल कोल्ट. देवीची लसी शोध रॉबर्ट कॉकने नाही लावली मित्रांनो, पिशीचा शोध रॉबर्ट हुकने लावला. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तळ हातात कोणते हाड असतं? तळ हातामध्ये कोणतं हाड असतं? तर ऑप्शन क्रमांक तीन फॅलॅक्जस हे जे काही हाड आहे बघा हे तळ हातामध्ये. त्या समितीने जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधींना प्रतिनिधित्व देऊ नये अशी शिफारस केली. तर पी बी पाटील आपल्या या ठिकाणी जी काही समिती होती बघा हे याचं योग्य उत्तर आहे पहा, पी बी पाटील.
प्राथमिक आरोग्य स्थापन करणे, सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करणे ही कार्य कोणाची आहेत? तर मित्रांनो ही कार्य जिल्हा परिषद, ऑप्शन क्रमांक दोन जिल्हा परिषदेची ही कार्य आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामधील ग्रामीण परिक्षेत्र नसलेला जिल्हा कोणता आहे? तर ग्रामीण परिषद नसलेला जिल्हा मित्रांनो सोलापूर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणता? सोलापूर. महान महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारावर प्रशासकीय नियंत्रण कोणाचं असतं? तर जिल्हा अधिकारी मित्रांनो याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जिल्हाधिकारी. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात सर्वात पहिली नगरपालिका पुढीलपैकी कोणती आहे? तर मित्रांनो मुंबई हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा मुंबई. महात्मा गांधी रोजगार योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर किती दिवसामध्ये रोजगार उपलब्ध करून देणं अनिवार्य आहे? तर पंधरा दिवसामध्ये मित्रांनो रोजगार उपलब्ध करून देणं काय अनिवार्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणता एक समूह खरीप पिकांचा आहे तो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर बघा तांदूळ, मका, भरडधान्य, कापूस हे याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, आर बी आयचं राष्ट्रीयकरण कधी झालं? तर एकोणीसशे एकोणपन्नासला याचं योग्य उत्तर आहे पहा. कधी झालं? एकोणीसशे एकोणपन्नासला. टिंबटिंब आयोग केंद्र राज्य संबंधी विषय आहे. तर मित्रांनो सरकारिया याचं योग्य उत्तर आहे. मूलभूत कर्तव्य राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? तर भाग चार याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन भाग चार आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, बोल्टिंग, बॉलिंग नाही तर बोल्टिंग हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉलिंग तर आपल्याला माहिती आहे क्रिकेट संदर्भामध्ये, परंतु बोल्टिंग हा शब्द बिलियर्ड्स या खेळाशी संदर्भामध्ये पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कजरी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे पहा? तर छत्तीसगडमधला मित्रांनो कजरी हा जो काही नृत्य प्रकार आहे पहा आहे. आंतरराष्ट्रीय वन्यप्राणी दिन पुढीलपैकी कोणता आहे? तर सहा ऑक्टोबर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. विजयस्तंभ कोणत्या ठिकाणी आहे? तर आत्ताच पाहिलं आपण राजस्थानमध्ये. भुसावळ शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा तापी. खानापूरचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगलीमध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढीलपैकी कोणते बंदर हे रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे? तर रेती बंदर म्हणून कोणतं बंदर आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा ऑप्शन्स क्रमांक तीन बघा मुंब्रा, मुंब्रा शब्द आहे आपला, मुंब्रा, मुंद्रा नाही तर मुंब्रा हे बंदर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खचोतपरी, काय प्रश्न आहे बघा, खेचोतपतरी सरोवर कोणत्या ठिकाणी आहे? तर सिक्कीम राज्यामध्ये हे आहे पहा. नंदादेवी शिखर टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, तर कुमाऊ हिमालयमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सोशल सर्व्हिस लिंकची काय प्रश्न आहे बघा, सोशल सर्व्हिस लीगची स्थापना या ठिकाणी लीग आहे, लीगची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर मित्रांनो ना म जोशी यांनी केली. एकोणीसशे सातच्या काँग्रेसच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर रास बिहारी बोस होते मित्रांनो. कोण होते? रास बिहारी बोस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये विदेश मंत्री म्हणून कोण होते? तर सुमंत. लक्षात ठेवा, यांना परराज्याशी संबंध यांचं हे काम होतं, म्हणजेच विदेश मंत्री होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, निकोलो कांटी हा इटलीचा प्रवासी देवराय प्रथमच्या शासनकाळामध्ये कोणत्या राज्यामध्ये आला होता? तर हा विजयनगरमध्ये आला होता. नेक्स्ट आहे बघा, धातूमध्ये पुढीलपैकी कोणता गुणधर्म नसतो? तर बघा धातू ठिसूळ नसतात. बाकी बघा वर्धनीयता म्हणजे ठोकून त्यांचा पातळ पात्रा करू करता येऊ शकतो. तन्यता म्हणजे त्यांची तार काढता येऊ शकते. चकाकी म्हणजे त्याला जर घासलं ते चमकू सुद्धा शकतात. ए टी पीमध्ये कोणतं खनिज असतात? तर फॉस्फरस याचं योग्य उत्तर आहे पहा. सर्वात मोठी बाह्यस्रावी ग्रंथी पुढीलपैकी कोणती आहे? तर यकृत मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. इंदिरा गांधी आवास योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये चालू करण्यात आली होती? तर सातव्या, लक्षात ठेवायचं आहे सातव्या. सर्वात पहिली भारतीय बँक पुढीलपैकी कोणती? तर पंजाब नॅशनल बँक मित्रांनो सर्वात पहिली भारतीय बँक होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकल संक्रमणीय पद्धतीने टिंबटिंबांना निवडणूक निवडून दिलं जातं, तर राष्ट्रपती याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, राज्यसभेचे सदस्य किती वर्षापर्यंत पदावरती राहू शकतात? तर या ठिकाणी पहा सहा वर्ष. लक्षात ठेवा, राज्यसभेचे सदस्य सहा वर्षापर्यंत पदावरती राहू शकतात. पुढचा प्रश्न आहे बघा, जिल्ह्यामधील कुळ कायद्याविषयी निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला असतो? तर जिल्ह्यातील कुळ कायद्याविरुद्धाविषयी निर्णय घेण्याचा जो काय अधिकार मित्रांनो जिल्हा अधिकारी यांना असतो. पहा सहा हजार ते सहा सहा हजार एक ते सात हजार पाचशे या लोकसंख्या दरम्यान ग्रामपंचायतीसाठी सदस्य संख्या किती असते? तर पंधरा असते मित्रांनो. किती असते? पंधरा. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न राज्यामध्ये केव्हापासून लागू झाला? तर एक जून एकोणीसशे एकोणसाठ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, एक जून एकोणीसशे एकोणसाठ. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या फळामध्ये कर्बोदकाचं या ठिकाणी कोणत्या फळामध्ये कर्बोदके आढळून येतात ते ओळखायचं आहे. तर कर्बोदक जर पाहिले मित्रांनो तर केळीमध्ये सुद्धा आहे पहा, जांभळामध्ये सुद्धा आहे, करवंदामध्ये सुद्धा आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणता स्टोरेज युनिट नाही? स्टोरेज युनिट कोणता नाही? तर मेमरी युनिट. लक्षात ठेवा मित्रांनो, मेमरी युनिट. पुढचा प्रश्न मित्रांनो, अथेल्लो या प्रसिद्ध नाटकाचे लेखक कोण आहेत? तर शेक्सपियर. कोण आहेत पहा? शेक्सपियर. नेक्स्ट आहे बघा, आरे काय प्रश्न आहे बघा, आरेविले आश्रम कोणी स्थापन केला? तर मित्रांनो कोणी स्थापन केले? तर अरविंद घोष यांनी हे स्थापन केलेलं आहे. आसाम रायफलचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात ठेवा शिलाँग या ठिकाणी मित्रांनो, दिल्लीमध्ये नाही तर शिलाँगमध्ये. भारताची पहिली महिला शासक कोण होती? तर रजिया सुलतान आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. यवतमाळ आणि वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात? तर अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतात पहा. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्रातील बालघाटाचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक धाराशिव. लक्षात ठेवा मित्रांनो. दक्षिण आशियामध्ये पुढीलपैकी कोणता देश मोडत नाही? तर मंगोलिया मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, मंगोलिया. सर्वप्रथम प्रायोगिक तत्वावर कोणत्या शहरामध्ये दूरदर्शन सेवा चालू झाली? तर दिल्लीमध्ये ही चालू झाली होती. पुढचा प्रश्न आहे, मीना मीनाबक्कम आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? तर चेन्नईमध्ये मित्रांनो हे आपल्याला पाहायला मिळतं. पुढीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये असहकार चळवळीला मान्यता मिळाली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर अधिवेशनामध्ये झालं पहा. लक्षात ठेवायचं आपल्याला नागपूर अधिवेशन. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, राम मनोहर लोहिया. काय प्रश्न आहे पहा, राम मनोहर लोहिया कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर मित्रांनो हे समाजवादी चळवळीशी संबंधित होते. ऑप्शन क्रमांक दोन समाजवादी चळवळ. औरंगजेबाने पुढीलपैकी कोणत्या गुरूंची हत्या केली होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, गुरु तेग बहादूर, ऑप्शन क्रमांक दोन यांची त्यांनी हत्या केली होती पहा औरंगजेबाने. यांत्रिक काय प्रश्न बघा, यांत्रिक माऊसमध्ये जो रबरी गोळा असतो त्याला काय म्हणतात? तर त्याला मित्रांनो बॉल असं म्हणतात. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमामध्ये सांगितलेला आहे पहा? तर ऑप्शन क्रमांक दोन कलम पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये मित्रांनो हे सांगितलेले आहे पहा, पंचवीस ते अठ्ठावीस. धन विधेयकावर राज्यसभेने टिंबटिंब दिवसामध्ये निर्णय घेणं बंधनकारक असतं. तर मित्रांनो लक्षात ठेवा चौदा, किती चौदा. नेक्स्ट आहे पहा, रोजगार निर्मितीचे जनक रोजगार निर्मिती जनक योजना असं कोणत्या योजनेला म्हटलं जातं? तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सातवी योजना, याला काय म्हणतात सातवी. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कोणत्या वर्षी चालू झालं होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान दोन हजार पाच मध्ये हे चालू झालं होतं पहा, कधी दोन हजार पाच मध्ये. नेक्स्ट आहे पहा, कर्बोदकामध्ये पुढीलपैकी कोणता घटक नसतो?
तर नायट्रोजन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन नायट्रोजन. नेक्स्ट आहे बघा, मानवास दुधाचे दात कधी येत किती येतात? तर वीस दात येतात बघा दुधाचे. ब्रोमिन हा अधातू कक्ष तापमान म्हणजे रूम टेम्परेचरला कोणत्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर द्रव अवस्थेमध्ये मित्रांनो हा आपल्याला पाहायला मिळतो. कोणत्या आवरणामध्ये सर्वाधिक मूलद्रव्य आहेत? आवर्तनामध्ये, या ठिकाणी आवर्तनामध्ये शब्द आहे, तर सांगा उत्तर. तर सहाव्या मित्रांनो, सहाव्या. नेक्स्ट आहे पहा, चालुक्याच्या काळामध्ये ग्रामप्रशासन कोणत्या नावाने चालत असे? तर ग्रामसभा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ग्रामसभा. मनपा आणि राज्य शासन यांच्यातील दुवा कोण असतो? तर बघा मनपा आयुक्त, ऑप्शन क्रमांक दोन कोण असतं पहा मनपा आयुक्त. वर कौटुंबिक शिधापत्रिकेचं वितरण कोण करतं बघा कौटुंबिक, तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार तलाठी याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतामध्ये सर्वप्रथम कोणत्या राज्यामध्ये स्त्री पोलीस नेमणूक करण्यात आली होती? तर महाराष्ट्र मुंबई आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. खजूर करवंद या फळामध्ये टिंबटिंब मोठ्या प्रमाणामध्ये असतं, तर यामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये काय असतं सांगा पटकन. तर याच्यामध्ये लोह मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा लोह. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय एकता दिवस कधी असतो? तर राष्ट्रीय एकता दिवस असतो मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार एकतीस ऑक्टोबर, लक्षात ठेवा मित्रांनो एकतीस ऑक्टोबर. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपली दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल कोतवाल भरतीची तर लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी आहे. लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच या ठिकाणी पेमेंट करा, कारण की पहा गावातल्या गावामध्ये आपल्याला जॉब असणार आहे, पंधरा हजार रुपये मानधन म्हणजे पगार असणार आहे पहा या ठिकाणी. अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी जे काही महत्त्वाचं काम असतं बघा ते आपल्याला आपल्या ठिकाणामधून आपले दुसरे कामं पाहून या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी अजूनसुद्धा तुम्ही आपली पी डी एफ घेतली नसेल तर पी डी एफ घ्या मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जिल्ह्याविषयी माहिती, महाराष्ट्र भूगोल, संपूर्ण महत्त्वाचं जी के, त्याचबरोबर थोडंफार गणित पण येतं त्याच्यासुद्धा पी डी एफ मी देणार आहे, मराठी व्याकरण देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी ह्या नोट्स असणार आहेत पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला पी डी एफ घ्यायची आहे. जो काही आपला फोनपे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत, किंवा जो काही आपला स्कॅनर दिसतंय बघा, क्यू आर दिसतंय त्यावर सुद्धा तुम्ही सेंड करू शकता आणि लगेच व्हॉट्सअपला सेंड करा. मी तुम्हाला पाच मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही, कारण की जेवढा आपल्याकडे आता बघा वेळ कमी पहा, पेपर कधी पण होऊ शकतात, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवले आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या, जास्त सांगत नाही. ज्याला फ्युचरची काळजी असेल तो शंभर टक्के घेईल.